कोल्हापूरच्या रंगावलीकाराची 3 दशकांची परंपरा. दरवर्षीप्रमाणे यंदाही बाप्पांसमोर काढली तब्बल 12 बाय 36 फुटाची ऑपरेशन सिंदूर या विषयावर भव्य अशी रांगोळी काढण्यात आली. गणेशोत्सव म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि कलावैभवाचा संगम. या उत्साहात रांगोळीच्या माध्यमातून सामाजिक संदेश देण्याची परंपरा गेली 3 दशके जपली आहे. कोल्हापूरचे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे रांगोळीकार महेश चंद्रकांत पोद्दार यांनी 1987 पासून दैवज्ञ शिक्षण समाज बोर्डिंग येथे ते सलग मोठ्या रांगोळी साकारत असून व्यसनमुक्तीपासून चंद्रयान मोहिमेपर्यंत अनेक विषयावर त्यांनी आपल्या कलेतून जिवंत केले आहेत. यावर्षी गणेशोत्सवानिमित्त त्यांनी ऑपरेशन सिंदूर ह्या विषयावर 12 बाय 36 फूट भव्य रांगोळी काढून देशभक्तीचे दर्शन घडवले आहे. या रांगोळीत भारतीय सैनिकांचे शौर्य, राफेल, ब्राह्मोस क्षेपणास्त्र, तिरंगा आणि नागरिकांचे दुःख वास्तवदर्शी पद्धतीने टिपले आहे. फक्त 5 दिवसात साकारलेल्या रांगोळीला जय डी मोरे आणि चंद्रलेखा वेलाळ यांची साथ लाभली. महेश पोद्दार यांची कला आजही समाजाला प्रेरणा देत आहे.
गणेशोत्सव हा गणरायाचा उत्सव. दरवर्षी या ठिकाणी हजारो लोक येतात गणेशाचं दर्शन घेण्यासाठी आणि आम्ही साकारतो रांगोळी, त्या रांगोळी पाहण्यासाठी. दरवर्षी एक वेगळा विषय या ठिकाणी मांडण्याचा मी प्रयत्न करतो. जे सामाजिक संदेश लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी, जे चांगल्या गोष्टी आहेत त्या लोकांच्यापर्यंत कशा पोहोचाव्यात, त्यासाठी एक चांगलं माध्यम म्हणून या ठिकाणी मी रांगोळीचा आम्ही प्रयोग करतो. यावर्षी आम्ही जे रांगोळी रेखाटले ते ऑपरेशन सिंदूर या नावाखालची रांगोळी आहे. काश्मीर पर्यटकांच्यावर झालेल्या हल्ल्याचा ज्या भ्याड हल्ला झाला त्याचा निषेध म्हणून किंवा त्याचा बदला म्हणून जे भारतीय सैनिकांनी जे काय युद्ध केलं, जो लढाई केलेली आहे, त्याचा प्रसंग या ठिकाणी आम्ही रेखाटण्याचा प्रयत्न केलेला आहे. सोफिया कुरेशी आणि व्योमिका सिंह या ज्या मुख्य होत्या, तर त्यांचे चेहरे, भारताचा नकाशा, तिरंगा असेल, ब्रह्मोस असेल, राफेल विमान असेल किंवा ड्रोन्स असतील, भारतीय सैनिक असेल, तर अशा सगळं विषय घेऊन एक रांगोळी गुंफण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आहे. 12 बाय 36 फुटाची ही रांगोळी करण्यासाठी आम्हाला 5 दिवस लागलेले आहे. माझे मित्र सहकार्यांनी यात थोडीशी मला मदत पण केलेली आहे आणि विशेष मला दैवज्ञ शिक्षण समाज बोर्डिंग सुद्धा मदत करते. शाहूमहाराजांच्या आश्रयाखाली झालेल्या या समाजात, या मोठ्या संस्थेत हा मोठा उपक्रम आम्ही सादर करतो.
आजची उद्योगनगरी न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.